अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो मोठमोठे आपल्या घरामध्ये लावल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणता येत नाही. अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर झुकल्यानं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणता येत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर, प्रतिमेसमोर ह्या देशाचा मनुवादी पण झुकताना आपण बघितला आहात. अरे, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर जे हरामखोर हल्ला करतात, त्या हरामखोराबद्दल जर का आपण विरोध करत नसणार तर आम्हाला काही अधिकार नाही आहे की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. अरे, डॉक्टर बाबासाहेब वाचताना एवढं काय दिसून येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःची कधी पर्वा केली नाही, स्वतःच्या मुलांची, स्वतःच्या बायकोची कधी पर्वा केली नाही, पर्वा केली फक्त आमची. मग आम्ही पर्वा कुणाची करतो हे आम्हाला समजायला पाहिजे. आणि हे जर आम्हाला समजत नसेल तर आम्हाला अधिकार नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पूजण्याची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो घरात लावण्याची.